मुलीचा HIVनं मृत्यू झाला होता अशी खोटी माहिती पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितली. त्यामुळे कुटुंबाची समाजात नाहक बदनामी झाली. त्यानंतर गावातील लोकांनी आम्हाला वाळीत टाकलं, ना कुणी भेटतं ना साधं जवळ येतं, अशी आपबीती पीडित कुटुंबानं सांगितली. नेमकं हे प्रकरण काय आहे सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर घडलं असं, बीडच्या Aashti तालुक्यात या घटनेमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. HIV संसर्गाच्या अफवेमुळे पीडित कुटुंबातील महिलेने 2 वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला. आमच्यासोबत असलेले सर्व व्यवहार लोकांनी थांबवले असल्याचं पीडित कुटुंबियांचं म्हणणं आहे. कुटुंबियांच्या तक्रारीवरून Aashti रुग्णालयातील डॉक्टर ढाकणे आणि पोलीस कर्मचारी बीट अंमलदार काळे यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली. या संदर्भात पीडित कुटुंबानं एक ऑडिओ क्लिप ऐकवली. यात पोलीस कर्मचारी काळे यानं तुमच्या मुलीला HIV होता असं सांगितल्याचं ऐकू येत आहे. तिच्या अंत्यविधीला जे व्यक्ती जवळ होते त्यांची तपासणी करून घ्या अशी भीतीही दाखवली. मुलीच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून पोलीस आणि डॉक्टरांनी अशा पद्धतीनं खोटं सांगितलं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. गावानं वाळीत टाकलंय, कुणीही जवळ येत नाही, बोलत नाही, त्यांनाही HIV आहे असं बोललं जातंय. त्यामुळे माझी पत्नी 2 वेळा आत्महत्या करण्यासाठी गेली होती असं पीडित कुटुंबियांनी व्यक्त केलंय. आमची मुलगी मरण पावली, पण आमच्या जवळचे देखील भेटायला आले नाहीत. आजाराच्या अफवेनं घरातील मुलं देखील जवळ येत नाहीत. फक्त अफवेमुळे आमच्या वाट्याला हे दुःख आलंय. आम्हाला न्याय द्या अशी मागणी महिलांनी केली आहे. या प्रकरणात पीडित कुटुंबानं जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली आहे. या प्रकरणात पोलीस आणि आरोग्य विभागानं खोटा अहवाल दिल्यानं आमच्या कुटुंबाची बदनामी झाली असून लोकांमध्ये सांगितल्यानं लोक आम्हाला जवळ करत नाहीत. सासरच्या मंडळींच्या सांगण्यावरून हे केलेलं आहे असा आरोप त्यांनी केलाय.